आपल्या महाराष्ट्रात एक असे शिवमंदिर आहे ज्याची प्रदक्षिणा पूर्ण करणे अजिबात सोपे नाही. मंदिराच्या मागून पासष्ट पायऱ्या चढून ह्या डोंगराच्या माथ्यावर पोहोचावे लागते आणि दोन डोंगरांच्या मध्ये असलेल्या ह्या अरुंद घळीमधून खळाळणाऱ्या समुद्रापर्यंत एकशे चाळीस पायऱ्या उतरून खाली जावे लागते. त्यानंतर समुद्राला लागून असलेल्या ह्या खडकावरून चालत पुन्हा मंदिराच्या दिशेने जावे लागते. हे आहे कोकणातल्या रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांच्या सीमेवर असलेले श्री क्षेत्र हरिहरेश्वर. ह्या पुरातन मंदिरात आपल्याला श्री काळभैरव आणि श्री देव हरिहरेश्वराचे दर्शन घेता येते. मंदिराच्या मागच्या डोंगरावर असलेल्या ह्या घळीमधून समुद्राचे खूपच सुंदर दृश्य पाहायला मिळते. त्याचबरोबर घळीतून खाली उतरल्यावर खडकांवर तयार झालेले हे नैसर्गिक नक्षीकाम पाहून आपण त्याच्या सौंदर्यात अगदी हरवून जातो. समुद्राला भरती असताना मात्र इथून जाणे हे धोकादायक असते. हे ठिकाण पाहण्यासाठी तुम्ही दोन दिवसांची shrivardhan Harihareshwar अशी ट्रिप प्लॅन करू शकता. तर ही रील आत्ताच शेअर करा आपल्या मित्रमंडळींना आणि shrivardhan हरिहरेश्वरच्या संपूर्ण ट्रिपचा प्लॅन हवा असेल तर ह्या पेजला फॉलो करून डी एम अशी कमेंट करा.